दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत शिवनई गावचे शिवारातील शेतगट नंबर छत्तीस अ मधील विहिरीत एक अज्ञात इसमाचं प्रेत कुजलेल्या अवस्थेत पाण्यावर तरंगताना मिळून आलं. मयत इसमास संशयित आरोपीनं जीवे ठार मारून त्याचे हातपाय लोखंडी तारेनं बांधून कमरेला साडीनं मोठा दगड बांधून मृतदेह मिळून येऊ नये म्हणून मृतदेह विहिरीत टाकून दिल्याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस पथकानं घटनास्थळ तसंच मृतदेहाची बारकाईनं पाहणी केली. मृतदेहाच्या अंगावर मिळून आलेले कपडे तसंच वर्णन यावरून शिवनई गावच्या परिसरात गुप्त बातमीदारामार्फत मयत इस्माचा शोध घेतला असता मयत हा हरी रामचंद्र किलबिले, वय चौसष्ट, राहणार त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक असं असल्याचं समजलंय. मयत इस्माबाबत माहिती घेतली असता ते काही दिवसांपासून दिंडोरी तालुक्यातील शिवनई परिसरात एका मूर्तिकाराकडे कामास होते. तसंच तिथंच शेडमध्ये राहत होते. तसंच मयत इसम राहत असलेल्या ठिकाणी हरसूल येथील एक जोडपं देखील राहावयास असल्याची गोपनीय माहिती तपास पथकास मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पोलीस पथकानं संशयित आरोपी भारत काळू वाघ, वय पंचवीस, राहणार हरसूल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेण्यात आलाय. वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता यातील मयत हरी रामचंद्र किलबिले हा आरोपी भारत काळू वाघ याच्या पत्नीवर वाईट नजर ठेवतो, तसंच तिची छेडछाड करत असतो. याचा राग मनात धरून आरोपी भारत वाघ यानं मैताचा गळा आवळून त्यास जीवे ठार मारून तसंच त्याचे हातपाय लोखंडी तारेनं बांधून कमरेला साडीनं मोठा दगड बांधून मृतदेह मिळून येऊ नये म्हणून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह विहिरीत टाकून दिला असल्याबाबत कबुली दिली. सदर आरोपी भारत काळू वाघ यास अटक करण्यात आली असून पुढील तपास दिंडोरी पोलीस ठाण्याकडील अधिकारी अंमलदार करीत आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवणी विभाग किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, अल्ताफ शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विश्वनाथ काकड, श्रीकांत गारुंगे, प्रवीण काकड, सुमित आवारी, बाळा पानसरे, प्रदीप शिंदे, प्रेमानंद मुंडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संतोष सोनवणे, दिलीप राऊत, मंगल सोनवणे, प्रकाश गायकवाड, राहुल जोपुळे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकानं वरील खुनाचा गुन्हा उघडकीस केला. News bureau, Saksham police times news एकशे बारा, दिंडोरी.